तर तिकडे दादा खिंडकरला बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली. अटक केल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर Satpute यांनी खिंडकरवर गंभीर आरोप केले. खिंडकरनं घरावर हल्ला करून गाडीची तोडफोड केली होती असा आरोप Satpute यांनी केला. तो वाल्मिक कराड याच्यापेक्षाही मोठा गुन्हेगार आहे, त्यामुळे त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करा अशी मागणी Satpute यांनी केली.
राजकीय आश्रय घेऊन पोलीस प्रशासनाशी संबंध साधून त्याने आतापर्यंत त्याचं काम आणखी पटीत दहशत करण्याचं, गुंडागर्दी करण्याचं वाढवलं. वाल्मिक कराडपेक्षा मोठा गुन्हेगार जिल्ह्यातला जर कोण असेल तर दादा खिंडकर आहे आणि त्याला सगळ्यात मोठी त्याला शिक्षा, त्याच्यावरती तात्काळ मोक्कासारखी कारवाई लागली पाहिजे ती आणि त्याच्या टोळीवरती, आणि त्याला मोक्का अंतर्गत अटक करून त्याच्यावर हे सगळे गुन्हे आतापर्यंत जेवढे त्यांनी गुन्हे केले त्या लोकांना फिर्याद त्यांच्या घेतलेल्या नाहीत, त्या सगळ्या फिर्यादी दाखल झाल्या पाहिजे.